का बोला, बाकीचं बोलायचं नाही.
हा रे भाऊ.
जाऊ द्या, दोन कमी ऐंशी ला दिले.
बरं दादा, आता अपमान नका करू हे पंच्याहत्तर हजार ला गोरे.
एक्क्याऐंशी हजार, एक्क्याऐंशी हजार आपल्या नावावर.
आलेले
काय नाव तुमचं? अभय जांभरे,
अभय अभय जांभरे जांभरे हा हा
जांभरे जांभरे अभय जांभरे आपल्या नावावर आले. पासष्ट हजाराला मागू राहिले.
ही जोड पासष्ट हजारला.
फायनल एक्क्याऐंशी, हा फायनल एक्क्याऐंशी हजार सांगितलेले, आपण एकवीस सांगितले होते, पण आपल्या नावावर आल्यावर गिऱ्हाईकाला वापस नाही.
हा हा वापस नाही.
हो, आता त्यांचं काय, तर त्यांची अपेक्षा काय आहे? मागितलं तर देऊ, नाही मागितलं तर धन्यवाद करून नोट वापस देऊ, दुसरं बी गिऱ्हाईक आहे, पण त्यांची नोट आहे त्याच्यामुळे गोरा दिसायला पाहिजे.
हा
बाजूला तुम्ही असा जरा कॅमेरा जरा आडवा मारा वासरा जरा असा या बरं इकडं असा मारा बरं, बास राहू दे उभे.
एकच नंबर जोडी मित्रांनो बघू शकता.
बघा वासर, बघा क्वालिटी.
शेट कुठली खरेदी?
ही खरेदी कर्नाटकची आहे, आपली खरेदी लांबची असती, जवळची नसती.
कर्नाटकची का? हा हा हा
आणि आपल्या नावावर गिऱ्हाईक आल्यावर वापस नाही देणार म्हणजे देणार.
वापस नाही.
आबा भाऊ आलेले आहे. आता भाऊ काय होता दादा, काय म्हणणं आहे तुमचं फायनलचं? तर मंडळी थोडं सरकून घ्या. मंडळी सौद्यासाठी किती थांबलेली बा. पहलवान बोला बरं. बरं एक्क्याऐंशी ला पहलवान. बरं किती रुपयाला घेता? तुमचे पासष्ट जाऊ द्या, माझे एक्क्याऐंशी जाऊ द्या. काय म्हणणं आहे?
दोन वाढ
नाही तसं नका बोला हो, मी कटाकट कुठे कुठं आलो. सदुसष्ट हजारला मागितले दादा, सदुसष्ट म्हणजे सदुसष्ट हजार सत्तर ला तीन कम.
सदुसष्ट हजारला मागितले. हा सत सत्तरला
मला वाटतं सत्तर सत्तर झाला का? नाही झाला नाही अजून. बरं ठीक आहे, काही नाही, मागू द्या, कमी माग देणार घेणार. त्यांची बी छत्तीची छाती आहे घेणाऱ्याची.
तुमच्या नावावर आले सत्तरचे द्या.
बर बरं ठीक आहे दादा, सत्तर हजार केलेले माझ्या नावावर आले, देऊन टाका म्हणे.
सत्तर हजार केले.
बरं ऐंशी ला बरोबर बोर तिकडे द्या, हातोर हात घ्या, असा शब्द बोला, व्यवहार झाला पाहिजे. हा व्यवहारच झाला पाहिजे. वासरू उडतंय रात्याकीच गल करणे की.
काय बोलले शेठ तुम्ही? नाही
मी फायनल त्यांना, अरे फायनल त्यांना मी सांगून दिले ऐंशी हजार आणि ते म्हणतात सत्तर हजार.
दोघांना. हा
चालेल चालेल.
फायनल त्यांना गोरे द्यायचे, आपल्याला व्यवहार तोडायचा नाही.
जाऊ द्या दादा, तुम्हाला बी सत्तर ला आणि एकाहत्तर ला भेटत नाही, तुम्हाला बी ऐंशी आणि दोन कमी एक इकडे या.
साईडला घेऊन घे त्यांना वाटलेस, साईडला घेऊन घे. कशाला बाकी रात्या साईडला घेऊन घ्या आणि व्यवहार करा. दोनच शब्दात व्यवहार झाला पाहिजे. हा सत्तर एकाहत्तर ला मागताय, त्यांची नोट गेले तोपर्यंत आपण दुसऱ्याची नोट घेतली. दादा दोन मिनिटं थांबा फक्त.
सत्तर एकाहत्तर हजारला मागताय मित्रांनो, मागणी झालेली आहे.
हा हे ऐंशी हजार सांगितलेले.
ऐंशी हजार सांगताय ते. शॉर्ट झाला शॉर्ट.
बांधणार रे
पहा मित्रांनो पब्लिक बघा, शेटचा व्यवहार बघा.
दादा, दोन मिनिटं थांबेल्या, दोन मिनिटं तेच नोट आहे, दोन मिनिटं थांबा फक्त, तेच नोट आहे, चालून दुसरा नोट नाहीये. हा
झालं पाहिजे.
तो भाऊ कुठे आहे? तेव्हा काहीच बोलू नका.
सरका गोरे दिसू द्या त्यांना, गोरे दिसले पाहिजे.
त्यांना मी पंच्याहत्तर बी सांगितले ते नाही म्हणताय. त्र्याहत्तर हजार नाही, त्र्याहत्तर हजारला गोरे टोकून द्या मला.
बरं दोन कमी ऐंशी ला नाही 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 त्र्याहत्तर ला चौऱ्याहत्तर ला नाही,
नाही, मी म्हणून
ठोका शेठ, ठोका.
नाही त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर ला नाही, नाही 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 ऐंशी ला द्यायचे. मग दोन कमी ऐंशी ठेवता का? दुसरी नोट आहे नाही.
शेठ काहीच बोलू नका.
लांबून आहे शेठ.
त्र्याहत्तर
अरे आता घ्या तुम्ही, आता बाकीचं नका बोला, बाकीचं बोलायचं नाही.
हा रे भाऊ.
जाऊ द्या, दोन कमी ऐंशी ला दिले.
बरं जाऊ दे, आता अपमान नका करू. हे पंच्याहत्तर हजारला गोरे टोकून.
एक्क्याऐंशी हजार, एक्क्याऐंशी हजार. नाव सांगा तुमचं, पाटील नाव सांगा. पलवान
शेठ उभे राहा.
ये भाऊ इकडे.
तुम्ही बी धरा तिकडे घ्या बैल, दूर गेला यावर चालताना थांबू जरा दूर.
हो दादा, काय नाव आपलं? अभय झांबरे,
जोरात नाव सांगा, जोरात.
राहणार रोज होता, तालुका रावेर.
तालुका रावेर.
अभय जांभरे, राहणार रोजोदा, तालुका रावेर.
हा रोज होता. हा
रावेरहून आपल्या नावावर आले, वापस नाही.
हा
हे चार चार दात वासर दिले त्यांना.
नावावर आले, देऊन टाकले.
एक्क्याऐंशी ची तापे फक्त पंच्याहत्तर हजारला दिलेले.
हा पंच्याहत्तर हजार दिले.
हा डाव झाला पाहिजे. पहलवान आले, पहलवान पहलवान होते, डाव केलेला आहे आपण आणि दिलेले वासर.
हा
दादा मान्य आहे ना?
आणि वासरं बी पैलवान घेतलेले त्यांनी.
हा वासरे बी क्वालिटीचे घेतले, जाऊ द्या, तुमचं नशीब होतं
हा
पैलवान घेतले.
त्याच्यामुळे दिले.
कसा वाटला शेठचा व्यवहार, कसा वाटला? मस्त आहे ना?
दादा आपल्या नावावर आल्यावर आपण नाराज करत नाही.
बरोबर आहे.
आणि एक वेळा नोट घेतली पहलवानची, वापस दिले नाही.
हा
मागू द्या, चाळीसला मागू द्या, आपल्याला राग नाही.
राग नाही, कमी मागणारच घेतो, तोच घेतो.
कमी मागणारच घेतो, जो कमी मागतो तोच घेतो, कारण की त्यांना बी अपेक्षा असते.
बरोबर.
आपण बी दीड लाख सांगतो, पण तसं बोलणं नाही माझं.
हो
सांगायचं काही करायचं काही, फक्त ठेप्यावर बोला गिरायकाला वापस, ठेप्यावर मागितल्यावर वापस नाही.
हा वापस नाही, वापस नाही.
चला द्या बांधून माझा, चल घे पहलवान, पैसा लिहिला त्याच्यापासून राहतो.
मी का जाऊ दे, त्यांचं राहू द्या, सगळं तुमचं राहू द्या. दोन कमी दोन ऐंशी ऐंशी दोन कमी राहू अठ्ठ्याहत्तरचे
हा दोन कमी ऐंशी ला मागू राहिले.
हा हा
जाऊ द्या.
आणि आमच्या भावाचं आगमन झालेलं आहे मकरंदवाडीचे.
हा मकरंदवाडीचे.
हा मकरंदवाडी देवळाचे आमचे भाऊ.
हा
दादा नाव सांगा ना तुमचं.
भास्कर कारभारी.
हा भास्कर कारभारी यांचं दावणीवर आगमन झालेलं आहे.
हा हा हा
लय दिवसात आगमन झालं, म्हणजे प्रत्येक वर्षाला ते या वेळेस येतं आम्हाला भेटायला.
येतात.
आणि यांचं आम्हाला लय सहकार्य आहे, सख्या भाऊ सारखं यांचं म्हणजे एकदम काम आहे.
हा
भास्कर दादा म्हणता यांना.
भास्कर दादा
हा देवळाहून आले मकरंदवाडीहून.
मकरंदवाडीहून आले.
हा दादा बैल घ्यायचे आहे ना? बरं पा दोन मिनिटं यांचं काय व्यवहार होतो मग करू आपण. हो
द्या जाऊ.
दादा दोन मिनिटं ऐका, आम्हाला परवडल्यावर गिरायकाला कधीच वापस पाठवत नाही पैशाला.
नका जीव घालू, नका जीव घालू. हा हो एखादं गेलं.
बरं ठीक आहे, एखादी तसं बी होऊ देऊ, काही हरकत नाही. मी तुम्हाला तुम्हाला फायनल एक्क्याण्णव हजार सांगितलेले, हे दोन कमी ऐंशी ला मागताय दादा, दोन कमी ऐंशी ला मागताय.
दोन कमी ऐंशी ला.
हा त्यांना मी फायनल एक्क्याण्णव हजार सांगितलेले, एक्क्याण्णव मला कोणी देत नाही.
तात्या, पुढे या ना, पुढे या ना, हा, पुढे या.
आणि खरं नव्वद हजारचे बैल खरेदी.
या बा, दोन कमी ऐंशीचे बैल मागितले बाबा करता. ठोका बैल तुम्ही.
बरं बाबा करता, बाबा पुढे या हो.
द्या तुम्ही बैल, द्या पुढे.
तुमच्या खिसाने कापणार ना, काही टेन्शन नका घेऊ.
खिशामध्ये आहे का बाबाची आता?
नाही नाही, ते सांगायचं म्हणजे असं आहे बघा, तुम्ही वयस्कर माणसं आहे, आमच्याहून तुम्हाला अनुभव जास्ती आहे. समजला मला परवडले असते ना तर एवढा टाइम बी लागला नसता. व्यवहाराला एवढा टाइम लागत नाही. मी एक्क्याण्णव हजार सांगितले, तुम्ही दोन कमी ऐंशी ला मागितले. मला आनंद आहे माझ्या दावणीवर तुम्ही आले. काय नाव तुमचं? नाव सांगा ना.
नाव सांगा.
तिकडे सांगा, तिकडे.
मोतीराम धोंडराम शर्मळे.
मोतीराम धोंडूराम शेरमाळे हे आपल्याकडे दुसऱ्यांदा आलेले आहे आता आणि व्यवहार होणार आहे.
सरमळे. हा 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 होणार आहे.
हा, मी एक्क्याण्णव सांगितले आणि दोन कमी ऐंशी ला मागताय.
दोन कमी ऐंशी ला.
आपण त्यांना जोर देणार आहे. व्यवहार एकदम थोडक्यात आहे, थोडस जवळ त्यांनी यायचं, थोडस मी जाईल.
हा हा
व्यवहार आपण करणार आहे आणि त्यांना बैल देणार आहे.
देणार.
कार्यक्रम झालाच पाहिजे, फक्त शांततेत झाला पाहिजे.
हा बरोबर.
बरोबर दादा?
हा
दोन कमी ऐंशीचे द्या द्या द्या.
बरं ठीक आहे, दोन कमी ऐंशी ला मागताय, मी एक्क्याण्णव सांगितले. बरं नव्वद ला.
नाही म्हणते ते, नाही म्हणते, नाही म्हणते.
अरे क्वालिटी पा, क्वालिटी, क्वालिटीचे पैसे द्या, क्वालिटीचे. कुठे गेले सर्व रे? पाणी प्यायला गेले का? घे पुढे घे, अरे पुढे घे तिकडं, हळूहळू घे. आवाज दे, आवाज दे, आवाज दे. एक साईडला उभे राहा तुम्ही, ट्रॅफिक जाम करू नका, ट्रॅफिक जाम करू नका. बैलांचा व्यवहार चाललेला आहे. कोणी ऐंशी ला मागतो, कमी दोन कमी ऐंशी ला मागतो, पण सर्वांना माहिती आहे पंच्याऐंशी ला व्यवहार होणार आहे आणि बैल आपण देणार आहे. पैसे रोख राहिले तर पंच्याऐंशी, उधार राहिले तर पंच्याण्णव. होय पा पा.
पप्पू दादा, पप्पू दादा नमस्कार. छोटू शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार दादा.
चार चार मेचा बाजार कसा गेला?
चार मेचा बाजार एकदम उत्तम गेलेला आहे.
हा हा वाढतील.
इथून अजून बाजार वाढतील आता. आता शेतकरी चलन झालेलं आहे, मार्च एंडिंग पण गेलेली आहे, शेतकऱ्यांना सोसायट्या भेटलेल्या आहे आता.
हा बरोबर.
तर आता आज खरेदी खरेदी बी आणि विक्री बी भरपूर झालेली आहे आज.
हा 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 बावीस बैल.
आता आपले होते बावीस बैल, बावीस मधून अठरा गेले होते, हे चार बैल होते, हे चार बैल दिले आता शेतकऱ्याला, आपल्या नावावर आले होते.
हा आपल्या नाव आले होते त्रेपन्न हजारला.
हा, यांना दिले हे त्रेपन्न हजाराला, त्रेपन्न हजार दिले. नाव सांगा त्यांचं, तुमचं नाव सांगा. कौतिक खैर.
हा
हे म्हणता का आम्हाला युट्यूबला व्हिडिओ काढायचा आहे म्हणून हा व्हिडिओ आपल्या आपल्या चॅनलला आलेले आहे, ते आपल्या चॅनलवर आलेले आहे भरोशावर.
बरोबर. आपले चॅनल पण आले. हा हा
हे आमचे कमीत कमी वीस पंचवीस वर्षापासून संबंध आहे.
हा वीस पंचवीस वर्षापासून संबंध जुने माणसं आहे आपले.
हा, हे जुनं माणसं आहे, त्यांचं नाव सांगा अण्णा.
नाव सांगा.
भास्कर
भास्कर र- सांगा पूर्ण नाव.
भास्कर खैर.
कारभारी खैर.
हा.
हा, हे पण त्यांच्या सोबत आहे. मकरवाडी, तालुका देवळा, जिल्हा नाशिक तिथून आलेले होते.
मकरंदवाडी, जिल्हा नाशिक. हा.
यांनी पैसे रोख दिलेले आहे आपल्याला.
रोख दिलेले.
हो.
ही जोडी काय भावात गेली म्हणले?
हे त्रेपन्न हजार, त्रेपन्न हजार, त्रेपन्न हजार.
हिला मारा.
हा, यांचा व्हिडिओ घ्या. हे तुमचं नाव सांगा.
हो, नाव सांगा.
दादाजी लक्ष्मण आमराळे, गाव वाक्य.
हा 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 वाक्य.
हे पण आपल्या इकडे आहे भास्करांना.
हा.
हे भास्करांना आहे खैर, मकरंदवाडीचे यांचे मावस भाऊ आहे.
हा, खैर. नवाज भाऊ आहे.
यांच्यातर्फे आले होते. दोघं जोडे आपल्याकडून घेतलेले आहे त्यांनी.
हा.
त्यांच्या मनापासून धन्यवाद करतो. आपल्याशिवाय पहिले घेत बी नाही, देत पण नाही.
हा.
आता हे निलेश मजदे, हे मंगरूळचे, हे मग निलेश मजदे मजदे हे मजदे मंगरूळचे, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
मंगरुळचे निलेश. हा, मस्के. मजदे. हा हा हा.
यांची कमीत कमी तिथे बागा जमीन आहे, रोड जमीन आहे तिथे मंगरूळ, हा मंगरूळ टोल नाक्याला चांदवड जवळ.
हा. हा, मोठे शेतकरी. हा.
यांनी पण एक जोडी घेतलेली एक लाख पंधरा हजाराची.
हा हा हा.
ते भले गेले, त्यांचा व्हिडिओ काढलेला नाहीये.
हा.
त्यांनी पण पैसे रोख दिलेले आपल्याला.
रोख दिलेले आपल्याला.
हो.
आता या जोडीचा व्यवहार कसा झालेला आहे?
नाही, बंगला, त्यांची गाडी, त्यांचं वागणं भरपूर एकदम प्रामाणिक लोक आहे सगळे सगळे. मग तुमचं नाव सांगा.
असं आहे का?
मजदे.
दिनेश माणिकराव मस मजदे.
मजदे, मंगरूळ.
मंगरुळ.
मंगरूळ आले होते. हा, आता हा व्यवहार झालेला आहे.
ही जोडी आता कसा झाला व्यवहार?
त्यांचे दोन बैल देऊन सदोतीस हजार रुपये घेतलेले आहे फक्त.
हा. सदोतीस हजार रुपये वरतून घेत.
त्यांचे वीस हजाराचे बैल धरलेले आहे आपण.
वीस हजारचे धरले, सदोतीस हजार वरून घेतले.
हो, वयस्कर बैल आहे पण ते हा सदोतीस हजार रुपये वरून घेतलेले.
हा.
त्यांना मनापासून आपण बैल. तुम्हाला मान्य आहे का व्यवहार? कसं ते विचारा त्यांना.
शेठचा व्यवहार कसा वाटला भाऊ?
एकदम आनंदित आहे, काहीच अडचण नाही.
आनंदित आहे ना?
हो.
हा. काय नाव आपलं?
दादाजी लक्ष्मण आमराळे.
हा.
दादाजी लक्ष्मण आमराळे.
हो.
कोण गावचे?
सदोतीस हजार, सदोतीस हजार ते बैल. हो.